नांदुरा येथून 41 धारदार तलवारीसह एक जण अटक. पोलिसांकडून 1 करोड 82 लाखांचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरातील शाहीन कॉलनी येथे पोलिसांनी गुप्त माहितीवरून मोठी कारवाई करत 41 धारदार तलवारीसह एक व्यक्ती अटक केला आहे. आरोपी शेख वसीम शेख सलीम, वय 33, यांच्याकडून एक पल्सर मोटरसायकल व एक मोबाईल आणि 41 तलवारीसह एकूण 1 करोड 82 हजार रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई खामगावचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा व इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या संयुक्त पथकाने केली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शेख वसीम आपल्या घरी धारदार तलवारी घेऊन त्यांची विक्रीसाठी तयार करत होता. पोलिसांनी शाहीन कॉलनी येथे सापळा रचून त्याला त्यांच्या घराबाहेर पल्सर क्रमांक MH 28 BN 2277 मोटरसायकलवर चढण्याच्या तयारीत असताना अटक केली. पोलिसांनी त्यांच्याकडून लाल गठ्ठ्यात लपलेल्या 41 तलवारी जप्त केल्या, ज्यावर सिरोही तलवार 100 वर्षाची वॉरंटी असे कोरलेले होते. तलवारीची एकूण किंमत अंदाजे 82,000 रुपये असून मोटरसायकल 80,000 व मोबाईल 20,000, एकूण 1 करोड 82 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, गुन्हे शाखेचे प्रमुख सुनील अंबुजकर व स्थानिक गुन्हे शाखा व ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या समन्वयाने पार पडले. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
ये आपने क्या बताई?
आज हमें हमारे गोपनीय सूत्रों की तरफ से हमें एक माहिती मिली थी, मिली थी कि अवैध हथियार का ट्रांसपोर्ट हो रहा है नांदुरा शहर की तरफ आ रहा है। तो इस माहिती को हमने हमारे जो अपर पुलिस अधीक्षक हैं श्रेणिक लोढा साहब, उनको दी, खामगांव के, उनको ये माहिती हमने दी और हमारे जो स्थानिक गुन्हा शाखा के जो प्रभारी है अंबुलकर, उनको भी हमने दी। विविध पथक हमने फॉर्म करने उनको बोले थे, उन्होंने उस पर कार्रवाई की है। और इसमें एक व्यक्ति शेख वसीम शेख रहनारा जो है नांदुरा का रहवासी, उसको 41 तलवार के साथ पकड़ा है। उसके साथ उसकी मोटरसाइकिल के ऊपर उसको फिर वो लादा हुआ और साथ में उसका मोबाइल, ऐसा कुल मिला के 1,82,000 का मुद्देमाल है। इसमें जो गुन्हा दाखिल की प्रक्रिया शुरू है और आरोपी एक आरोपी दाखिल है।
सर, कितने बजे आप?
ये।